नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो आता राकेशची पूर्णपणे लागलेली असते, कारण आता तो चहूबाजूंनी पूर्णपणे घेरला गेलेला असतो, अर्णवच्या नादाशी तो लागलेला असतो. परंतु आता जे गुंड आहे, कारण ज्या गुंडांचे त्याने पैसे घेतलेले आहेत, काहींना अगदी सुपाऱ्या देऊन जे प्रयत्न प्लॅन त्याने केलेले असतात त्यांचे पैसे काही दिलेले नसतात आणि शेवटी मात्र आता ते गुंड राकेशचा पाठलाग करत राकेशच्या मागावर असतात. आणि आता जो काही अर्णवचा साथीदार आहे तर त्याने आता पळता पळता आता राकेशला बघितलेलं असतं आणि लगेच अर्णव आणि अविनाश मामा यांना खबर दिलेली असते की राकेश मुंबईत आहे, तो कुठेही गेलेला नाही. तेव्हा अविनाश मामा आणि अर्णव यांना आता माहिती झालेली असते की आता हा राकेश मात्र मुंबईमध्येच आहे. आणि इकडे त्याने अंजलीला फोन करून सांगितलेले असते की आता तो काही म्हणजे कामासाठी आदिवासी भागामध्ये गेलेला आहे. तेथून तो आता अंजलीला फोनसुद्धा करत नसतो, कारण एक एक आता संकट त्याच्यावर अगदी चाल करून येत असतात. आता गुंडांचा पाठलाग करता करता राकेश पूर्णपणे थकून जातो. कारण मात्र आता राकेश पूर्णपणे थकून गेल्यानंतर त्याला असं वाटतं की आता ह्या गुंडापासून वाचवण्यासाठी आपण फक्त आता अंजलीची मदत घेऊ शकतो, अंजलीच आता आपल्याला ह्या सर्वातून वाचू शकते. म्हणून तो आता सुप्रियाकडून सुद्धा काही पैसे त्याने घेतलेले असतात आणि ते पैसे आता कधीही तो रिटर्न देणार नसतो. आणि आता इकडे तिकडे असेच अनेक लोकांचे पैसे त्याने बुडवलेले असतात आणि आता आपला जीव वाचवण्यासाठी शेवटी तो आता राजेश शिर्केंच्या घरात अगदी अंजलीच्या रूममध्ये अगदी घुसून बसलेला असतो. अंजलीला असं वाटतं की आता हे इतक्या दिवसातून आले, थकून भागून आले, आता नक्की यांना यांची काळजी घ्यायला हवी, कारण त्यांची तब्येत बरी नाही, त्यांचा अवतार जो काही झालेला आहे, कारण राकेशचा अवतार पूर्णपणे बदललेला असतो. कायम दिवस रात्र तो दारूच्या नशेत असतो आणि ईश्वरीला मिळवण्याचे प्रयत्न आणि स्वप्न तो पाहत असतो. परंतु आता ईश्वरी त्याच घरामध्ये आहे आणि आता सुप्रियासुद्धा याच घरामध्ये येणार असते, कारण आता वल्लरीला तर भीती असते. ह्या ईश्वरीची आई या घरात येण्या अगोदर ईश्वरीला काही झाले तरी आता घराच्या बाहेर आपल्याला काढावेच लागेल. आपले एक एक प्लॅन असे फ्लॉप होतात. आता मात्र राकेश ईश्वरी समोर आपला खरा चेहरा दाखवणार असतो, कारण आता राकेश घरी आलेला आहे आणि त्याच म्हणजे अष्टमीची पूजा घरामध्ये ठेवलेली असते. राकेश आता घरामध्ये आलेला आहे, अंजलीला खूप असा आनंद होतो, कारण अंजलीने देवाला आता व्रत केलेलं असतं की ते लवकरात लवकर जेव्हा घरी येतील तेव्हा देवी आई मी तुझं व्रत पूर्ण करेल आणि जी काही पूजा आहे तर ती पूजा जोडीने करेल. अर्णव आणि ईश्वरी यांचं सुद्धा नुकतंच लग्न झालेलं आहे आणि त्यांनासुद्धा आता ही पूज पूजा आहे तर ती त्यांनी जोडीने केलेली आहे. आणि त आता मात्र ही पूजा आता राकेश घरी आले, मग आता आम्ही दोघांनी करायची आहे.
आता ईश्वरीला माहितीच नसतं अंजली खूप छान तयार होते. आता अंजली खूप छान तयार झालेली असते, परंतु अंजली जेव्हा आता आपल्या गळ्यात मंगळसूत्र घालायला जाते तोच ईशू आता तेथे आतमध्ये येत असते आणि अंजलीच्या गळ्यातील मंगळसूत्र आता हे अगदी तुटले जाते, म्हणजे वाढलं जातं. तेव्हा मात्र आता लगेच ईश्वरी ते मणी आहे तर ते मणी आपल्या हातामध्ये झेलते आणि राकेश तेथे रूममध्येच असतो. आता राकेश रूममध्ये असतो आणि ईश्वरी आलेली आहे. ईश्वरी अगदी घाईने मात्र ते मंगळसूत्र जे खाली पडणार तो लगेच आपल्या हातामध्ये घेते. तोच राकेश तोपर्यंत बाहेर जातो. आता ईश्वरीने राकेशचा भास झाल्यासारखा तिला होतं होतं तिला असं वाटतं की नक्की आता कोणीतरी येथे ओळखीचं आहे असं आपल्याला वाटते आणि आपल्या जवळून ते गेले. आणि त्याच वेळेस मात्र आता ती अंजलीला विचारते की अंजली ताई आज तुम्ही खूप छान तयार झालात. तेव्हा अंजली तर खूप घाबरलेली असते. अंजलीला आता असं वाटतं की आपल्या गळ्यातील मंगळसूत्र हे वाढलं, मग आता काय करायचं आपण. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा अंजली ताई, तुम्ही टेन्शन घेऊ नका, जीजू लवकरच येतील. अंजली म्हणते की अगं तुझे जीजू आलेले आहेत, पण आज मात्र हा मंगळसूत्राचा जो काही एक प्र प्रकार घडलेला आहे तर काय करणार आहे. ईश्वरी म्हणते की ताई तुम्ही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. आता ईश्वरीला टेन्शन असते. ईश्वरीला असं वाटतं की आता कोण व्यक्ती आहे, कारण ती व्यक्ती आता आपल्या जवळून गेल्यासारखं आपल्याला का भास झाला असेल. आणि त्याच वेळेस आता अंजली तयार होते. ईश्वरी आता अंजलीच्या डोळ्यातील पाणी वगैरे पुसते आणि अंजली ताई म्हणते की अंजली ताई तुम्ही तयार व्हा, मी तोपर्यंत जीजूंना तयार होण्यासाठी सांगते. तर आता अंजली म्हणते की हो ना, इतक्या दिवसातून ते घरी आलेत, त्यांची काळजी घ्यावी लागेल, कारण तिकडे ते आदिवासी भागामध्ये राहत होते, तिकडे काय त्यांची काळजी कोण घेणार आणि स्वतःकडे त्यांचं अजिबात लक्ष नाही, सतत काम काम करत असतात आणि दुसऱ्यांची मदत करत असतात. आता अंजली ताई असं म्हटल्यानंतर आता ईश्वरीला वाटतं की खरंच आपलं कर्तव्य आहे की आपण सुद्धा त्यांना काय हवं काय नको हे बघायला हवं. तेव्हा आता अर्णव तर आपल्या रूममध्ये तयारच होत असतो. त्यानंतर मात्र आता इकडे सुप्रियासुद्धा त्याच वेळेस आता येऊन पोहोचणार असते, कारण दसऱ्याच्या दिवशी मात्र आता ह्या आपल्या ईश्वरीला भेटवस्तू द्यायला हवीत आणि ईश्वरीला आपण तिला आशीर्वाद द्यायला हवेत. मग आज आपणच तिच्या घरी जायला हवे, कारण तिची ओटीसुद्धा आज आपल्याला भरायची आहे. आणि आता आई या ना हक्काने मात्र मी तिकडे जाते म्हणून आता सुप्रिया छान तयार होते. आता ईश्वरीसाठी काही भेटवस्तू, घरच्यांसाठी काही भेटवस्तू आणि खास म्हणजे आता इंदोरी मिठाई घेऊन ती आता या दसऱ्याच्या मुहूर्तावर त्या घरी जाते. आता वल्लरीचा तर खूपच जळफळाट होतो. वल्लरीला आता त्या क्षणाची भीती असते की जे तिने सतरा वर्षापूर्वी जे पाप केलेलं आहे त्या पापाचा घडा आता तिचा भरलेला असतो, कारण वल्लरीचे एक एक कारस्थान सुरू असते.
तिलाही आता ईश्वरीला घराच्या बाहेर काढण्यासाठी तिचे प्रयत्न सुरू असतात, परंतु इकडे अविनाश मामाचे प्रयत्न सुरू असतात की आता आपल्या कंटेनरचा ॲक्सि ॲक्सिडेंट कसा झाला, यामागे कुणाचा हात आहे. आकाश आणि अर्ण अविनाश मामा हे दोघे आता शोध घेत असतात आणि त्यात म्हणजे आता राकेशवर सुद्धा लक्ष त्यांचं असतं, कारण हा राकेश नवीन काहीतरी आणखीन प्लॅन करेल आणि काहीतरी संकट ना मात्र तो ओढवेल अशी भीती मात्र आता अविनाश मामाला असते. आता अविनाश मामा लावण्य या घरात आलेली आहे, यात वल्लरीचा हात आहे हे तर आपल्याला माहिती आहे. आणि पहिल्यापासून वल्लरी तर अर्णव आणि अंजली या दोघांवर अगदी खोटं प्रेम करण्याचा दिखावा करत आहे आणि त्यांचे जे दागिने लुबाडलेले आहेत. आता मात्र वल्लरीने जर शांत राहिले नाही तर त्या अगोदरच मला वल्लरीला धडा शिकवावा लागेल, कारण आता आकाश तर त्या कंटेनरबद्दल शोधत असतो आणि आता त्याला लावण्याने हे सर्व करण्यासाठी सांगितले हे मात्र आता सत्य आकाशसमोर लवकरच येणार असते. त्यानंतर मात्र आता इकडे सुप्रिया घरी येणार असते, परंतु इकडे आता ईश्वरीला ईश्वरीला आता हा राकेश जवळ असल्याचा भास होतो. आता ती अंजलीला म्हणते की हे बघा ताई, मी तोपर्यंत पूजेची तयारी करते, तुम्ही तयार व्हा आणि लवकरात लवकर खाली या. आणि त्या क्षणी मात्र आता तिला राकेश आता समोर दिसणार असतो आणि त्याच वेळेस तिला आता जो फोटो आहे समोर तो फोटोसुद्धा दिसलेला असतो, कारण अंजलीने फोटो हातामध्ये घेतलेला असतो आणि त्या फोटोकडे बघून आता जो काही प्रकार घडलेला आहे त्याबद्दल अंजलीच्या डोळ्यात पाणी येत असते. आता ईश्वरी तो फोटो तर बघते, ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. आता मात्र आता आपण शोधायला हवे, कारण आता जिजू तर येथे आले आहे, मग जिजू तर राकेशची नाहीत, राकेशजी कायम असे लपवाछपी करत आहे, कारण जेव्हापासून आपण या घरात आलो तेव्हापासून आता जिजू या घरात आलेले नाही. मग नक्की हेच कारण असेल की आता हे राकेश जे आहे म्हणून आता ईश्वरीला विचार पड येतो. ईश्वरी विचार करत असते की नक्की काय प्रकार आहे. आता ईश्वरी मात्र राकेश तोपर्यंत गच्चीवर गेलेला असतो. आता राकेशला फोन आलेला असतो, ते गुंड त्याला पैसे मागत असतात म्हणून तो आता अंजलीकडून तिचे दागिने घेण्याचे ठरवतो. आता ईश्वरीच्या सुद्धा रूममध्ये ते दागिने असतात जे अंजलीने आता दागिने ईश्वरीचे ईश्वरीकडे सात्विकांचे ताईंचे जे काही दागिने आहेत तर ते हक्काने मात्र ते खानदानी दागिने आता ईश्वरीकडे दिलेले असतात. त्यानंतर मात्र आता ईश्वरी ही पूजेची तयारी झाली म्हणून आता राकेशला शोधत असते. अंजली आता तयार होते, बाहेर येते आणि आता त्यांना आवाज देत असते. तर ईश्वरी म्हणते की ताई तुम्ही थांबा, मी घेऊन येते. आणि तोच वे त्याच वेळेस मात्र आता वल्लरीसुद्धा ही अगदी तयार होऊन खाली आलेली असते आणि त्याच वेळेस आता सुप्रिया तेथे येते. आता सुप्रियाला तेथे आलेलं बघून मात्र आता वल्लरीला धक्काच बसतो, कारण सुप्रिया आता आली आणि सुप्रिया आल्यानंतर मात्र आता लगेच ती आवाज देते की ईशू, अगं ईशू मी आले, आई हे बघ आई आली. तेव्हा आता वल्लरीला धक्का बसतो, वल्लरीच्या पायाखालची जमीन सरकते. एक क्षण वल्लरी लगेच आता बाजूला जाऊन लपते, कारण तिला आता भीती वाटत असते की सुप्रियाने जर आता आपलं जे सत्य आहे ते जर कुणाच्या समोर सांगण्याचा प्रयत्न केला तर मात्र अवघड होईल. आणि आता आपलं जे इतक्या वर्षाचं स्वप्न आहे की आपल्या आकाशला ही सर्व काही प्रॉपर्टी मिळवून द्यायची, तर ते अधुरं स्वप्न अगदी पूर्ण होणार नाही, ते अधुरंच राहील. म्हणून आता ईश्वरी आणि ही सुप्रिया जर ह्या दोघी एकमेकींच्या समोर एकमेकींना भेटल्यात आणि मी जर त्यांच्यासमोर आले तर मात्र आता खूप मोठा एक घोळ होईल. आणि त्याचवेळेस आता ईश्वरी ही राकेशला आवाज देत आता गच्चीवर गेलेली असते. जेव्हा ती राकेशला बघते तर तिला खूप मोठा एक धक्का बसतो. ती ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. ती म्हणते की राकेशजी तुम्ही आणि तुम्ही का मला फसवलं, अंजली ताईंना सुद्धा फसवलं, अंजली ताईबरोबर लग्न झालेले असताना तुम्ही मला का फसवत होतात, माझ्याशी लग्न करून का पाहत होतात, म्हणजे इतक्या दिवस तुम्ही जे काही लफाछपीचा खेळ खेळत होता तर तो असा, आता मी तुम्हाला नाही सोडणार. अर्णव जे मला जे काही सांगत होते तर ते मात्र अगदी नक्की खरं आहे. आणि त्याच वेळेस आता अर्णवसुद्धा ईश्वरीला शोधत शोधत आलेला असतो, कारण सुप्रिया आलेली आहे आणि सुप्रिया खाली ईश्वरीची वाट बघत आहे. हे म हे मात्र आता आपल्याला ईश्वरीला सांगायला हवे, म्हणून तो घाईने आता ईश्वरीला बघायला वर आलेला असतो आणि ईश्वरीसमोर ह्या राकेशचं सत्य आलेले असते. ईश्वरीच्या पाया पायाखालची जमीन सरकते. आता राकेश ईश्वरीचे हात धरतो. तो ईश्वरीला म्हणतो की हे बघ ईश्वरी, मला समजून घेण्याचा प्रयत्न कर, मी तुला काहीतरी सांगत आहे. परंतु आता राकेश काही ऐकायला तयार नसतो आणि त्याच वेळेस अर्णव तेथे येतो. ईश्वरी सनकनी आता एक राकेशच्या कानामागे देते. कानामागे दिल्यानंतर आता अर्णव हा आवाज देत ईश्वरीला तेथे येतो. परंतु ईश्वरी म्हणत असते की खरंच अर्णव सर माझ्याशी त्यांनी लग्न का केले आणि त्यांनी त्यांच्या ताईचा संसार वाचवण्यासाठी लग्न तर केले, परंतु म्हणजे त्यांनी जे काही माझ्या बाबांनी तुम्हाला ॲक्सिडेंट करताना पकडले होते, म्हणजे बाबांचा बाबांचा ॲक्सिडेंटसुद्धा तुम्हीच केला आणि जे काही आरोप होते ते तुमच्यावर होण्याऐवजी तुम्ही अर्णव सरावर ते आरोप करत होते. तर आता ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी खूप आता रागवलेली असते, पण त्याच वेळेस आता वल्लरी मात्र ही अगदी तेथून लांब म्हणजे बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेस सुप्रिया रूममधून बाहेर निघते, कारण ईशू तिला तेथे दिसत नाही आणि ती आता वल्लरीच्याच रूममध्ये येते. वल्लरी आता लगेच आपल्या रूमचा दरवाजा लावून घेणार, तोच लगेच आता सुप्रिया आत येते. सुप्रिया जेव्हा वल्लरीला बघते, वल्लरीला बघून तिच्या पायाखालची जमीन सरकते आणि ती वल्लरीला विचारते की तू, तेव्हा आता वल्लरी म्हणते की हो मीच. आणि सतरा वर्षीचं जे काही अगदी जी घटना घडलेली होती तर त्याची आता तूच आहे, तर म्हणजे तूच आता अर्णवच्या वडिलांना मारले आणि त्यांच्या मरणाला कारणीभूत आहे तर तूच, अर्णवच्या आई आणि वडिलांचा संसार उद्ध्वस्त करणारी तूच होती. तर आता व सुप्रिया म्हणते की काय बोलतेस अगं, हे सर्व कारस्थान तर तू केलं, कारण राजशिर्के रमाकांत राजशिर्के यांच्या चहामध्ये गुंगीचं औषध तर तू मिसळले होते आणि सगळं काही आरोप तू माझ्यावर ढकललेस, कारण तू मला खोटं बोलून तेथे इंटरव्ह्यूसाठी पाठवले आणि त्यांच्या कॉफी चहामध्ये जे गुंगीचं औषध मिसळलं होतं ते सर्व कारस्थान तू केलेले आहे आणि जगासमोर मात्र वेगळे कारस्थान आणून शेवटी तू त्यांचा संसार मोडला. अगं तुला काय वाटलं की मला काही माहिती नसेल आणि आज मात्र तू माझ्यासमोर आलीच, मग माझ्यापासून इतक्या दिवस तू मुद्दामच लपवत होती. सुप्रिया आता खाड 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 मात्र वल्लरीला खूप काही बोलते. वल्लरी आता सुप्रियाच्या हा हा हातापाया पडत असते की मला माफ करा, कारण हे बघा तुमची मुलगी आता या घरात सून म्हणून आलेली आहे आणि जर तुमची मुलगी ही सुख सुखी राह राहायचं असेल तिला या घरामध्ये, तिला कोणताही त्रास नको असेल तर तुम्हाला मात्र शांत राहावे लागेल. सुप्रिया म्हणते की मी शांत बसणार नाही, कारण जे सत्य सतरा वर्षापूर्वीचं होतं ते मी सगळ्यांसमोर सांगणारच. आता मात्र पूजेच्या या अष्टमीच्या वेळेस मात्र आता ईश्वरी समोर सुद्धा राकेशचं खरं रूप येऊन अर्णवची किंमत तिला समजलेली असते. आता ईश्वरी घट्ट अर्णवला मागे बघते आणि मागे बघून घट्ट अशी मिठी मारते. आता राकेश मुद्दाम खोटं बोलत असतो की अंजली अशी आहे, अंजली तशी आहे, मला त्या अंजलीसोबत संसार करायचा नव्हता म्हणून ईशू मी तुझ्याशी लग्न केले, परंतु आता मात्र ईश अंजी ईश्वरी काही ऐकून घ्यायला तयार नसते. ईश्वरी आणि अर्णव आता एक होतात आणि आता राकेशचा जे काही रूप आहे तर ते रूप मात्र आता ते अंजली ताईंसमोर आणण्याचं ठरवतात. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव दसऱ्याच्या मुहूर्तावर तर एकत्र आलेले असतात, पण आता ह्या सुप्रिया वल्लरीची कशी जिरवते आणि शेवटी वल्लरी ईश्वरीच्या पायाशी लोटांगण कशी घेते हे पाहण्यासाठी आता मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.